परंतु आज राज्य सरकारी कर्मचाऱ्याचा पगार 60,000 स्टार्टिंग होतो, 50,000 स्टार्टिंग होते, परंतु आज एसटीचा कर्मचारी अहोरात्र, दिवस रात्र, उन्हाळा, पावसाळा.
राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळालेच पाहिजे. महागाई.
मंगरुळपीर तालुक्यामधून राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचा एल्गार आणि त्यांच्या मागण्यांना सरकारचा पाठिंबा. महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हच्या बातमीचा दणका. एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य. पद्मा मोहोळ. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. दिनांक 3/9/2024च्या मध्यरात्रीपासून एसटी महामंडळातील मंगरुळपीर आगारातील सर्व कर्मचारी हे बेमुदत संपावर असून त्यांनी बस स्टँड परिसरात आपला ठिय्या मांडला आहे. एसटी कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्या रेटून धरण्यासाठी आंदोलनाचा पवित्रा पुन्हा एकदा घेतलेला आहे. त्यामध्ये प्रवाशांची जरी कोंडी होत असली तरीही एसटी कर्मचाऱ्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत हे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांना ज्याप्रमाणे वेतन व महागाई भत्ता मिळतो त्याप्रमाणे महाराष्ट्राचे स्पंदन असलेल्या लालपरीच्या सारथींना सुद्धा हा मिळालाच पाहिजे, अशा आशयाच्या अनेक मागण्या घेऊन राज्यभरात संयुक्त कृती समितीद्वारे अनेक ठिकाणी धरणे आंदोलन सुरू आहे. आंदोलनाच्या ठिकाणी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांशी विशेष बातचीत करण्याचा आम्ही प्रयत्न केला. राज्य सरकारी कर्मचारी प्रमाणे पगार वाढ, प्रलंबित महागाई भत्ता, सन 2018पासून प्रलंबित महागाई भत्त्याचा फरक, जाचक जुलमी शिस्त व आवेदन पद्धत रद्द करणे. लालपरीचे चालक वाहक करतात रात्रंदिवस आपल्या जीवाचे हाल, तरी पण सरकार यांच्याशी खेळते चाल. महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हच्या दमदार प्रतिनिधी पद्मा मोहोळ यांच्या एका बातमीच्या झटक्याने शासन धाऱ्यावर आले आणि लालपरीच्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य करण्यात आल्या. कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हच्या प्रतिनिधी पद्मा मोहोळ यांना साडी व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. बघूया सत्कार ऐकून कर्मचाऱ्यांच्या मुलाखतीमध्ये त्यांनी काय सांगितले.
कारण मॅडमचं आम्हाला खूप सहकार्य असते. प्रत्येक गोष्टीत चांगल्या घडामोडी ते पेपरमध्ये न्यूज देतात, त्याच्यामुळे त्यांचं खूप खूप अभिनंदन. आज इथे एसटी महामंडळतर्फे मॅडमचं आम्ही स्वागत केलं, कारण मॅडमचं आम्हाला खूप सहकार्य असते. प्रत्येक गोष्टीत चांगल्या घडामोडी ते पेपरमध्ये न्यूज देतात, त्याच्यामुळे त्यांचं खूप खूप अभिनंदन. बोला.
आज मंगरुळपीर आगारामार्फत पत्रकार मॅडम यांचा इथे आम्ही सत्कार घेत आहोत, कारण ते सामाजिक कार्यामध्ये म्हणजे पुढे.